रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो नमस नमस्ते. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी बाळासाहेब सांगळे. आपण कांद्याच्या अशा प्लॉटवर आज आलो आहे की बघा तुम्ही हातात कांदा दिसतोय, सांगायची काय ही नाही, पण समजा कांदा दिलं होतं काकांना दिलं होतं मी आम्ही औषध रामा ॲग्रोटेकचं कांदा स्पेशल म्हणून. तर बघा तुम्ही सर्वप्रथम आता मी काकांची ओळख करून देतो. काका तुमचं नाव सांगा.
छबनराव निवृत्ती गाडवे. मी रिटायर पोलीस उपनिरीक्षक आहे. शेती करायला लागलेलो आहे, पण शेतीमध्ये मेहनत आणि खत घालून आणि मला हे भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं रामा अग्रोचं आमच्याकडं खत आहेत, तर ते तुम्ही एक बार वापरून पहा.
चला पुढं चला.
वापरून पाहिल्यानंतर मला असा अनुभव आला की भरपूर चांगलं मला ह्याने अनुभव आलेला आहे की कांदा चांगला आहे आणि चांगलं उत्पन्न मिळतं ह्या रामा अग्रोच्या खतामुळं. तर
सुरुवातीला काय कंडिशन होती तुमच्या प्लॉटला, म्हणजे काय प्रॉब्लेम होता?
आज पोसलेला नव्हता कांदा, बारीक बारीक कांदा होता आणि औषधं टाकल्यानंतर कांद्याची क्वालिटी चांगली बनली. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडं माहिती घेतली तर त्यांनी सांगितलं अशा अशा पद्धतीने अशी अशी औषधं वापरा, तुम्हाला जरूर ह्याचा फायदा होईल. मग त्या हिशोबाने मी औषधं आणली आणि वापरायला सुरुवात केली.
काकांनी आधी अगोदर बी याला खतं बितं घातली होती, पण का एवढा ते कांदा पोसत नव्हता पोसत नव्हता तर मला मग काकांनी सांगितलं की बाबा चल रानात जाऊन येऊ आपण बघू औषध काय ही होतं आहे का आपलं, म्हणजे असं सोडा जमन का. म्हणलं जमन काका, आता तुम्ही पहिलं तर ही झालेलं तर आपण हे सोडू म्हणलं कांदा स्पेशल. तर कांदा स्पेशल सोडल्यावर सांगतो तुम्हाला मी महिन्याच्या आतमध्येच असा कांदा पोसलेला आहे. तर बघा तुम्ही आता ही सगळं प ही सगळा कांदा झाकलेला आहे याच्यामध्ये पातीखाली. तर बघा सगळा कांदा सारखा एकदमच असा सगळा मोठा मोठा कांदा आहे. बघा तुम्ही सगळा कांदा.
तर कांदा स्पेशल प्रॉडक्ट कसं आहे रामा ॲग्रोटेकचं, काय वाटतं?
रामा अग्रोचं एक बार मी आता वापरून पाहिलेलं आहे, पण वापरायला काय हरकत नाही. त्याच्यामुळं कांद्याचं उत्पन्न चांगलं निघलेलं आहे आणि खतं चांगली आहेत असं मला वाटतं.
स्वस्त आहेत का महाग आहेत, काय वाटतं तुम्हाला? पण वाटत नाही पण उत्पन्न
लय महाग बी नाही आणि मॅडम आहेत रामा अग्रोची जी खतं आहेत एवढी महाग बी नाही ते आणि सर्वसाधारण शेतकऱ्याला ती परवडण्यासारखी आहेत. आणि एक एकराला काहीतरी दोन हजार सव्वीसशे असा रेट आहे त्यांचा, तरी सरासरी सरासरी ते कांद्याचे आम्ही वापरून बघितलं तर आम्हाला बराचसा फरक जाणवला.
सव्वीस हां एका डोस एका डोसचा
त्याने पीक चांगलं येत आहे का वापरल्यामुळं. कांद्याचं पीक आहे, ह्याच्यामध्ये केमिकल खताचं प्रमाण कमी आहे. रामा ॲग्रोची जी खतं आहेत तर ते सर्वसाधारण आयुर्वेदिक असल्यावानी वाटतं. गावरान कांद्याला ते खत टाकल्यामुळं भरपूर त्याला मला फायदा झालेला आहे. समाधान आहे, पण असं आहे की उत्पन्न निघतं तर मार्केट भेटत नाही. पण सर्वसाधारण रामा ॲग्रोचा अनुभव मी थोडक्यात घेतला तर तो चांगला मला वाटला.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. त- तुम्हाला बी तुमच्या शेतीमध्ये असाच आमूलग्राम बदल घडवायचा असेल तर अवश्य रामा ॲग्रोटेकच्या आर एन एंटरप्राइजेस या शॉपला भेट द्या. सगळं म- माहिती बी ते सांगून रानावरती येऊन पूर्णच शेड्यूल किंवा ही कसं तुम्हाला काय पीक आहे ते पाहून औषधे मिळतील. धन्यवाद.